एक भूमी होती, इतकी प्राचीन की तिच्या मातीच्या कणांमध्येही इतिहास दडलेला होता. एक देश जो अनेक जन्म घेत गेला, अनेक वादळांनी हलला, पण कधीहीच तुटला नाही. मित्रांनो, मी Minakshi Mahajan आणि आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे त्या अद्भुत प्रवासात, म्हणजेच भारत कसा बनला. तर चला सुरुवात करूया. हजारो वर्षांपूर्वी जेव्हा जगात केवळ काहीच संस्कृती होत्या, तेव्हा आशियाच्या हृदयात एक भूमी शांतपणे विकसित होत होती. हीच भूमी नंतर भारत बनली. इथे लोकांनी नदीच्या काठावर आपली पहिली घरं बांधली. सिंधू नदीच्या किनाऱ्यावर हडप्पा आणि मोहनजोदडोसारखी शहरं उभी राहिली आणि त्या शहरांमध्ये लोक एकमेकांसोबत जगण्याचं, व्यापार करण्याचं आणि जगाला विज्ञान शिकवण्याचं काम करत होते. त्याच काळात कुठेही नव्हती अशी गोष्टी तिथे होत्या, म्हणजेच सांडपाण्याची व्यवस्था, शहरांचे नकाशे, मोठे गोदाम. पण त्या लोकांना माहीतही नव्हतं की ते एक महान संस्कृतीची पायभरणी करत होते. वेळ पुढे सरकली आणि आर्य आले. त्यांनी वेद लिहिले. ज्ञान, संगीत, तत्वज्ञान आणि निसर्ग यांचा संगम असलेली मंत्रांची ती दुनिया होती. त्या वेदांनी समाजाला नवे विचार दिले. त्यातून निर्माण झाले महाजनपद, 16 मोठी राज्य, ज्यात मगध, कोसल, अवंती सर्वात शक्तिशाली होते. याच काळातच राजकुमार सिद्धार्थ गौतम घर सोडून सत्य शोधायला निघाले आणि झालं, बुद्ध जन्मले. बुद्धांनी भारताला आध्यात्मिकतेचा मार्ग दिला आणि महावीरांनी अहिंसेचं अमूल्य औषध दिलं. हळूहळू मगध साम्राज्य उभं राहिलं आणि चंद्रगुप्त मौर्य भारताचा पहिला मोठा सम्राट झाला. चाणक्याचे मार्गदर्शन, अर्थशास्त्राची नीती आणि एक मजबूत सेना हे सर्व भारताला एकसंघ बनवत होते. पण या कहाणीचं सर्वात मोठं नाव म्हणजेच सम्राट अशोक. कलिंग युद्धातील रक्तपात पाहून त्यांनी तलवार बाजूला ठेवली आणि त्यांनी करुणा स्वीकारली. त्यांनी स्तंभ बांधले, संदेश पसरवले, धर्म म्हणजे प्रेम, अहिंसा आणि सत्य. भारताला जगाला विचार देऊ लागला. सुवर्णयुग आलं गुप्त साम्राज्याचं. या काळात भारत ज्ञानाने चमकला. आर्यभट ग्रह फिरतात हे सांगत होते, वराहमिहीर ताऱ्यांचं भाकीत करत होते, कालिदास साहित्य लिहित होते आणि भारताची ओळख ज्ञानाचा दीप म्हणून जगभर पसरवत होती. पण इतिहास नेहमी सरळ नसतो. बाहेरून अनेक आक्रमक आले, काही लुटायला, काही इथे राज्य करायला. पण प्रत्येक वेळी भारताने नव्या संस्कृतीत मिसळून घेतलं. आणि नंतर आली दिल्ली सल्तनत. मुघल आले. त्यांनी भारताला नवी कला, वास्तुकला, संगीत दिलं. ताजमहल, फतेहपूर सिक्री, लाल किल्ला हे फक्त इमारती नाही, तर त्या काळातील संस्कृतीची साक्ष होते.
आणि मग आली सर्वात वेदनादायक वेळ, म्हणजेच ब्रिटिश काळ. ते व्यापारी म्हणून आले, पण सत्ता घेतली, कर वाढवले, लोकांना दडपलं, भारताचा आर्थिक कणा मोडून टाकला. पण भारत कधीच शांत बसला नाही. 1857ची क्रांती पेटली. राणी लक्ष्मीबाई, मंगल पांडे, तात्या टोपे सगळे उठले. जरी ही लढाई दडपली गेली तरी स्वातंत्र्याची ज्वाळा मात्र शांत नाही झाली. गांधीजी आले अहिंसा घेऊन, भगतसिंग आले क्रांती घेऊन, बोस आले वीरता घेऊन. लाखो लोक देशासाठी उभे राहिले. अनगिनत आंदोलनं झाली. दांडी मार्च, भारत छोडो चळवळ, सत्याग्रह. अखेर 15 ऑगस्ट 1947ला पहाटेचा झेंडा फडकला आणि उद्बोधन झालं आणि आपण स्वतंत्र झालो. पण त्याच दिवशी देशाचे दोन तुकडे झाले. विभाजनाची वेदना, लाखो जणांचं स्थलांतर, रक्ताचे डाग. तरीही भारत पुन्हा उभा राहिला. स्वातंत्र्यानंतर भारताला दिशा देणारे महान नेते पुढे आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, स्वतंत्र भारताचं सर्वात मोठं शस्त्र. निवडणुका सुरू झाल्या, उद्योग उभे राहिले, शहरे विकसित झाली. भारताने शेतीपासून विज्ञानापर्यंत प्रत्येक क्षेत्रात पावलं टाकली. इस्रो स्थापन झाली आणि आज भारत चंद्रयान, मंगळयानाद्वारे जगाला दाखवत आहे की हा देश फक्त इतिहास नाही, तर देश भविष्य आहे. आजचा भारत एक भावना आहे, ज्याला घडवायला हजारो वर्ष लागली आणि ज्याच्या प्रत्येक विजयामागे असंख्य बलिदान आहेत. म्हणूनच जेव्हा आपण म्हणतो मेरा भारत महान, ते फक्त शब्द नसतात, ते भारताचा संपूर्ण प्रवासाची प्रतिध्वनी असते. मित्रांनो, भारत हा केवळ भूगोल नाही, भारत हा इतिहास, संस्कृती, बलिदान आणि आशेचा संगम आहे. जर तुम्हाला ही भारताची अनोखी कहाणी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चला पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.